नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लिंबाचं लोणचं चा तिसरा प्रकार बघणार आहोत. या अगोदर मी दोन लोणच्याचे प्रकार अपलोड केलेले आहेत. तर चला आता हा लोणचं कसं करायचं ते बघूया. आता या ठिकाणी मी लिंब स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. तर बघा, हे लिंब लिंब आपण कोरडे करून घेतलेले आहेत आणि अगदी टेस्टी असं हे लिंबाचं लोणचं वर्षभरासाठी अगदी व्यवस्थित असं हे राहतं लोणचं. तर बघा, आता या ठिकाणी मी एक छोटी नैवेद्याची वाटी भरून मेथ्या घेतलेल्या आहेत. आता ही वाटीवर छोटी वाटी भरून आणि चमच्याने मोजलं तर ही दीड चमचा मेथी आहे. आता हे मेथीदाणे मी तव्यावर फक्त तवा गरम करून पसरून घेतलेले आहेत, अगदी भाजायची नाही त्याला जास्त. आणि आता आपण याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ते मेथ्या आपण तव्यावर फक्त गरम केल्या आणि त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर चला आता आपली मेथ्याची पावडर तयार झालेली आहे. आणि आता तुम्हाला आता मी पुढं काय करते हे संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता मेथ्याची पावडर पण आपली तयार झालेली आहे. आणि आता हे लिंब लिंब आपण चिरून घेतलेले आहे. आणि लिंब चिरल्यानंतर त्यामधलं एक ना एक बी बाजूला काढून टाकायचं, नाही तर मग लोणचं हे कडू होतं. तर बघा, आता हे लिंब आपण चिरून घेतले, त्यातलं बी सगळं काढून घेतलेलं आहे. यामध्ये बी एकही जाऊ द्यायचे नाही. अगदी टेस्टी असं हे लोणचं होतं आणि वर्षभर अगदी छान राहतं हे लोणचं. तर बघा, आता हे सर्व बी काढून आपण घेतलेलं आहे. आणि याच्या मी आता एका लिंबाच्या आठ फोडी केलेल्या आहेत. एका लिंबाच्या आठ फोडीप्रमाणे मी ते लिंब चिरून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी मी वीस लिंब हे चिरून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचं लोणचं आपण कसं करायचं ते बघूया. आणि आता या ठिकाणी वीस लिंबाला मी दीड चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि दीड चमचा मीठ आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तर बघा, दीड चमचा मिठाला अर्धा चमचा हळद आपण लावून घेऊया. अगदी छोटा अर्धा चमचा हळद लावायची. हळद जास्त लावली तर लोणचं कडू लागतं, त्यामुळं हळद अगदी प्रमाणातच वापरायची. आता अर्धा चमचा हळद आपण याला लावून घेऊया, मीठ आणि हळद. आता या ठिकाणी दीड चमचा मीठ टाकलेलं आहे वीस लिंबाला. आणि वाटीने मोजलं तर एक वाटी भरून मीठ मीठ टाकलेलं आहे. एक छोटा चमचाभर हळद टाकली आहे. आता हे व्यवस्थित आपण त्या लिंबाला लावून घ्यायचं आहे.
आणि आता हे हळद आणि मीठ लावलेलं लिंब आपल्याला यामध्ये भरून आठ दिवस तसंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर बघा आता याला मीठ आणि हळद लावून आपण हे झाकण लावून घेणार आहोत आणि हे आठ दिवस आपल्याला हे लिंब मुरू द्यायचे आहेत मिठामध्ये. चला तर मग आपण आता ह्याला झाकण लावून आठ दिवस बाजूला ठेवून देऊया. आता हे आठ दिवसापूर्वीच मी आता हे आपण झाकण लावून आठ दिवस बाजूला ठेवून देणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने त्याला हळद आणि मीठ लावून हे आणि हे रोज आपल्याला ही बरणी खाली वर करून हलवत राहायची आहे की जेणेकरून लो लोणचं म्हणजे पूर्ण लिंब हे मुरले जावेत म्हणून हे खाली वर करायचे. आता हे आठ दिवस झालेले आहे. तर बघा लिंबाचा कलर तुम्हाला दिसत असेल बदललेला. आता हे आठ दिवस आपलं आठ दिवसापूर्वी मी त्याला मीठ लावून ठेवलेलं होतं. आता हे एका बाऊलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे मुरलेले लिंब आणि आता यामध्ये मी एक चमचा भरून हिंग टाकलेला आहे आणि आपण जी मेथ्याची पावडर केली आहे ती मेथ्याची पावडर टाकून घेतलेली आहे. एक चमचाभर हिंग, मेथ्याची पावडर आणि त्यामध्ये थोडंसंच मीठ टाकायचं, कारण अगोदर आपण मीठ लावून घेतलेलं होतं त्याला, त्याच्यामुळं मीठ थोडं कमी प्रमाणात टाकायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. आणि आता यामध्ये एक चमचा भरून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आता तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. आणि आता हे व्यवस्थित आपण आता चमच्याने मिक्स करून घेऊया. आता हे चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिर सर्व मसाले या लिंबाला लावून घेऊया. तर बघा आता हे आपण लावून घेतलेलं आहे. आता एका बरणीमध्ये आपल्याला हिंग टाकून घेतलेला आहे मी एक चमचा भरून, कारण हिंग टाकल्यामुळं लोणचं हे बिलकुल खराब होत नाही. आणि आता त्यामध्ये आपण हे लोणचं भरून घेणार आहोत त्या बरणीमध्ये. आता हे सर्व लो लोणचं मी त्यामध्ये टाकलेलं आहे बरणीत. आणि आता त्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता ही फोडणी मी अगोदरच तयार करून ठेवलेली होती. आता ही फोडणी तयार करून थंड होऊ द्यायची आणि नंतर त्यामध्ये टाकायची आहे. आता ही फोडणी आपण लोणचं घालायला सुरुवात करायची की त्याआधीच आपल्याला हे तेल तयार करून ठेवायचं आहे, कारण ते लोणचं होईपर्यंत तेल थंड होतं. आता हे आपण तेल त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपलं हे लोणचं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर बघा मी रोजच्या वापरामध्ये आपल्याला जेवढं लागतं तेवढं मी एका छोट्या बरणीमध्ये काढून घेत आहे.
तर तुम्हाला ही लिंबाची रे लोणच्याची रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे लोणचं आपण लगेचही खाऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.